पंढरपूरच्या बाजारात शेवग्याची आवक वाढल्याने 30 ते 35 रुपये किलोने विक्री. पंढरपूरच्या बाजारात शेवग्याची आवक वाढल्यानं मागील महिन्यात 300 ते 400 रुपये किलो दराचा शेवगा आता 30 ते 35 रुपये किलो दरावर आला आहे. मागील महिन्यात 300 ते 400 रुपये किलो दरानं शेवग्याची विक्री होत होती. आता शेवग्याची आवक वाढल्यानं पंढरपूरच्या बाजारात 30 ते 35 रुपये किलो दरानं शेवग्याची विक्री होते. यामुळं शेतकरी चिंतेत असल्याचं दिसून येत आहे.
हा, ठेवते. गेल्या शाबेरा कापूस शेत गेल्या महिन्यात 300 रुपये किलो होतं. आता ह्या ह्या टायमात 10 रुपये किलो झालाय. आता काय बी त्याला भाव.
माझं नाव सौरभ शिंदे. गेले 10 वर्ष झालं मी व्यापारात आहे. शेवगाचा गेल्या महिन्यात साधारण एक दीड महिन्याखाली भाव होता 250 ते 300 रुपये किलो. तर त्या शेवगा रेट झाला आता 30 ते 35 रुपये किलो. मार्केटमध्ये आवक वाढल्यामुळे शेवगाचे रेट पूर्णपणे कमी झाले. तसेच बाकीचे भाजीपाले बी रेट खूप कमी झालेले आहे.
Loknayak news.